हॅलो गाईज, हे बघू शकतात काव्याने आज काय घातलंय. खूप छोटा जादूगर दिसते, छोटा जादू. हम्म. तू दाखव तुझं कसं उडतं ते मागून, उडी मारून दाखव इथून. जा जा जा. ऊ जादूगर मे जादूगर, पण जादूगर पळत जा, पळत जा, अशी जोरात जा म्हणजे दिसेल ते उडताना. ऊ! हे बघा आमच्या इथं प्राइस कंट्रोल चालू आहे. नाही काय वॉशिंग चालू आहे ऍक्च्युली.
डाली डाली बस हम हम हमारे पीछे का पानी भी उतर सकते हैं.
आमच्या घरात खूप पाणी आलं म्हणजे माहिती का, ते धुताना अय, केवढं क्लीन होतंय ते बघा, केवढं मळ आणि केवढं क्लीन झालंय. बघ केवढा प्रेशरनी पूर्ण गॅलरी नवीन झालेली आहे
क्या खिलाए अच्छे से पानी ऊपर निकालो वहाँ पर
है ना. तुम्हाला थंड थंड पाणी येत होतं ना.
चिकन कर
हो तुझ्याकडे एवढं आहे खायला. काय काय आहे? मॅगी दोन.
त्याला नको त्याला नको.
अच्छा एवढं आहे. काय आत्ताच कॉफी पिली तू आणि आता परत आईस्क्रीम खातीये. कशी आहे काव्याची आईस्क्रीम? तर आता आम्ही बनवणार मॅगी. थांब असं धर माऊ, मॅगीचा व्हिडिओ करतो आम्ही, ब्लॉग करतो. हा थांब इथं. हा धर रे ओम मॅगीचा ब्लॉग.
ना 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 मी मी करणार मी करणार मी करणार.
अरे हा का तुझा हात, हा मग असं धर, हा मग असं धर ना.
बोल ना, बोल की
नाही करायचं. एक मॅगी टाकते मी. काय करू, एक खाऊ का तुला पण खायची?
मामा काय जाऊ.
मग दोन टाकू का एकदम?
हम्म
जा ते जा जा.
जाऊ दे, कुठे एवढा विचार करते माऊ. ते दाखव बर. मी दुसरी मॅगी थोडंसं दाखव. अरे मॅगी दाखव. हा मी दुसरी मॅगी थांब.
पण त्यात सूप पण व्हायला पाहिजे.
नाही थोडंसंच का ना, मला आवडत नाही.
थोडा करणार.
मी नाव ब्लॉग चालू काय हात नाही दाखवायचा. मग इकडं मागं काय तो दिसतात अजून एक माहिती.
बोल ना
थांब ना, आता मसाला टाकते मी त्यात.
मामा तिथं कागद चाटायला.
टाक. आणि हा मसाल्याचा कागद मसाला टाकून थांब जरा. आता मी त्यात टाकते पाणी. एक
दोन
दोन
काय ब्लॉग चालू.
तर माऊनी आज आणलं आहे कुरकुरे, चिप्स. हे काय आहे चिप्स आणते का बोर? तिखट लागतात हे चिप्स.
चांगले.
लिंबू मिरचीच्या आचार तर क्रीम अँड ऑनियन आणायचे होते, काय आणती?
लिंबू मिरची.
आणि हा आहे वीस रुपयाचा थम्सअप.
ए बाबूजी, वीस रुपये दोन पाच कुरकुरे आणि एक पाच कुरकुरे पाच
किती वेळा सांगितलंय.
बी आज आणला.
अच्छा, मग आता आपण हे खायचं. आता पहिलं काय खायचं? हे ठेवून दे कपाटात, आपण हे खाऊ. जेवलो ना आपण.
हे बघ, एक जे दर्शन ते खायचं.
हा.
काय हे जवळ आलं.
शी ग, नको ना माऊ.
नाही खाऊ.
हा, हे खाऊ.
हे आपण नंतर खाऊ.
हा, हे फ्रीजमध्ये ठेव.
थांब. आपण सगळं फक्त एक बाकी आपलो.
कशाला सगळ्यांना एक एक द्यायचं, आपण दोघं खाऊ. हा.
मी जेव्हा बातमी झाली तेव्हा काका पण जातो.
स्टार्ट. बघू तर दुसरा घाला, तुझाच घालून जा. आता लग्नात घेतलेला,
वाव! पैसा कलर.
आता लग्नात घेतलेला.
हा आ पिंक कलर.
तो ब्लू वाला घाल ना आताच्या लग्नातला वरती येतो मला.
आता हिला पण दे.
हे नीट खा.
बस.